ऐका ना मंडळी, खव्याचे गुलाबजामुन तुम्हाला घरी बनवायचे, पण एक तर कडक होतात, नाही तर तेलात विरघळतात. तर हा व्हिडिओ बघा, एकदम सोप्या पद्धतीने सांगितले. एक वाटी खवा घ्यायचा, त्याच वाटीने पाव वाटी मैदा घ्यायचा. तुम्ही जर 1 किलो जर घेतला तर बरोबर पावशेर मैदा लागतो. तुम्ही किंवा वाटीने मोजून घ्यायचं. एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये आपले गुलाबजाम होतात. थोडं थोडं असं मिक्स करायचं खव्यामध्ये. तुम्हाला थोडासा कमी किंवा जास्त लागू शकतो, कारण खवा कधी थोडासा पातळ असतो किंवा घट्ट असतो. तर मस्त असं तळहाताने एकदम रगडून रगडून घ्यायचं, दोन्ही एक जीव करून घ्यायचं बरं का, नाही तर मग गुलाबजाम तेलात विरघळतात. एकदम मस्त त्याचं बाइंडिंग झालं पाहिजे. त्यानंतर थोडंसं 5 मिनटं झाकून ठेवायचं. तोपर्यंत आपण पाक करून घेऊया. एक वाटी साखर, एक वाटी पाणी घालायचं, मस्त उकळी आणायची. उकळी आल्या एक 5 मिनटं ठेवायचं. असं चिकट हाताला चिकट लागलं की समजायचं आपला पाक तयार झाला. पूर्ण पाक नाही करायचा, फक्त 5 मिनटं उकळून घ्यायचं. नंतर त्या पिठाचे गोळे करायचे. तुम्हाला हवे तसे छोटे मोठे आवडतील तसे करून घ्या. मस्त सगळे गोळे तयार करून झाले की आता तळून घ्यायचे. तळायला आपण तेल एकदम कडकडीत करायचं नाही आहे, मध्यम आचेवर एकदम असे सोनेरी रंगावर, किंवा तुम्हाला काळपट आवडत असेल तर जास्त डार्क पण करू शकता. मस्त तळून घ्यायचे. तळल्यानंतर पाक ओतायचा आणि मस्त 1 तासातच हे गुलाबजाम खायला तयार होतात. अजिबात सोडा विडा काही घालायचा नाही, तरी एकदम बघा एकदम लुसलुशीत असे आतपर्यंत पाक मुरलेला असे गुलाबजाम तयार होतात. करायला एकदम सोपे आणि खायला ते एकदम भन्नाट झाले. नक्की ट्राय करा.